आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. माझे नाव स्वानंद भरत तायडे. आज मी शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार, ते शांततेत ऐका. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता व मराठा साम्राज्याचा संस्थापक राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्त रसिक हो. अवघ्या मुठभर मावळ्यांसोबत ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले तेच हे शिवछत्रपती शिवाजी महाराज. यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व बाबांचे नाव शिवाजीराजे भोसले असे होते. जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात प्रजास्थापना केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण त्यांनी बांधले. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, एकच राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा, महाला असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. आधी तोरणा, मग राजगड, रायगड, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले.
शेतकऱ्याच्या
शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही हात लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी स्त्रियांचा आदर केला, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानली.
आले की
अरे आले किती गेले किती उडून गेलं भरारा, अरे आले किती गेले किती उडून गेलं भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. मित्र हो, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि विचार शब्दांमध्ये मांडणे अशक्य आहे. म्हणून मला म्हणावे असे वाटते की शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसतो जगती, असा तो शिवछत्रपती, असा तो शिवछत्रपती. Thank you.
खूप छान बेटा.